नमस्कार गिरीश सर म्हणाले ते तंतोतंत खरंय हा सिनेमा कसा घडला कसा कशी सुरुवात झाली आणि आज रिलीजला ला पोचलोय हे खरंच आम्हाला कळलं नाही जनरली कसं असतं आम्ही कलाकार जेव्हा एखादा सिनेमा करतो तेव्हा लेखक स्क्रिप्ट घेऊन येतो दिग्दर्शक नरेशन करतो आणि मग शेड्यूल ठरतं की तीस दिवसांनी एक महिन्यानी याच शूटिंग करायचं एक महिन्याभरात शूटिंग होतं त्याच्यानंतर पोस्ट प्रोडक्शन होतं आणि पुढच्या सहा महिन्यात सिनेमा रिलीज होतो पण असा हा सिनेमा झाला नाही कारण हा खरंच नॉर्मल सिनेमासारखा सिनेमा नाही आणि हा खरंच फक्त डॉक्टर रामाणी यांच्या आणि मिसेस रामाणी यांच्या पुन्हाहीच सिनेमा तयार झालाय आज खरंच आता इथे बसल्यानंतर सगळ्या गोष्टी आठवत होतो एक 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 लहानपणी सुरुवातीला जेव्हा आई वडील घडवत असतात तेव्हा एक सगळ्यांची स्वप्न असतात तेव्हा बेसिक पहिली स्वप्न असतात डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं म्हणजे आमच्या काळात तरी ती होती आता बदललेली आहे प्रत्येकाची स्वप्न तसं मलाही माझ्या लहानपणी लहान कोणी विचारलं की काय होणार म्हणे ते म्हटलं डॉक्टर होणार आणि सातवीचे मार्क बघून वडिलांची आशा संपली आणि माझी आशा संपली सायन्सचे मार्क बघून हा आयुष्यात डॉक्टर काय काहीच होऊ शकत नाही कंपाऊंडर नाही होऊ शकत काही नाही होऊ शकत सो माझं तिथेच खरं तर डोक्यातही कधी नव्हतं की डॉक्टरचा एप्रिय कधी मी अंगावर घाली आणि माझ्या नशिबाने माझ्या काहीतरी पुण्य केलं असेल मी की एवढी मोठी इतकी महत्वाची भूमिका मला साकारायला मिळाली हे माझ्या मते माझ्या आई वडिलांचं पुण्य असेल किंवा त्यांची खरंच मनापासून इच्छा असेल ती अशा पद्धतीने पूर्ण झाली आणि आज खरंच ते असते तर त्यांना एक वेगळा आनंद झाला असतात पण खरंच मी सांगतो मी म्हणजे या सिनेमाच्या निमित्ताने डॉक्टरांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला त्यांची पुस्तकं वाचली त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या आणि मला असं वाटतंय त्यांचं जे कार्य आहे हे कार्य साकारण्याची हिंमत तर नाही माझ्यात मी मी तेव्हाच खचलो होतो खरं तर हे हे कसं काय म्हणजे पडपडद्यावरती साकारायचं पण त्यांचं जे कार्य त्याचा एक टक्का जरी मी करू शकलो असेल तरी मला वाटतं की मी यशस्वी झालो असेल कारण इतकं खरंच मोठं कार्य आहे त्यांचं आणि त्यांच्यासाठी मला असं वाटतं ते आत्ताही इतक्या ॲक्टिव्ह आहेत या वयातही त्यांनी वया जवळजवळ शंभर मॅरेथॉन धावलेले आहेत म्हणजे त्यांच्याबद्दल त्यांचं जे काही सोशल सर्व्हिसचं काम आहे त्यांची जी काही एनर्जी आहे ही म्हणजे मला असं वाटतं शंभर सिनेमे कमी पडतील कारण खरंच त्यांचा प्रत्येक दिवस हा एका सिनेमासारखा असतो त्यांचं जी काही दिनचर्या असते मी त्यातलं एक सीन तर मला अजूनही आठवतं फिल्म मधला की ते एअरपोर्टला होते मी त्या काळात सुरुवातीच्या काळात ज्या एअरपोर्ट वरती कधीतरी फ्लाईट लेट झालं की आपण काय करतो आपण शिव्या घालतो अरे यार फ्लाईट लेट झालं माझं का होत डॉक्टर तेव्हा विमानतळावरती व्यायाम सुद्धा त्यांनी केलाय सूर्यनमस्कार हे घातलेले कारण त्यांची वे ते ती वेळ होती व्यायामाची म्हणून ते त्यांनी व्यायाम तिथे करायचे सो so, त्यांच्याबद्दल मी काय बोलू आणि काय नाही असं होतं आणि त्यांच्या अनुभवांबद्दल कितीही बोललो तरी ते कमी असेल सो थँक यू सो मच तुमचे मनापासून आभार आणि संपूर्ण टीमचे आभार आणि खरंच गिरीश सर होते म्हणून मला असं वाटतंय की प्रत्येक पडावावरती त्यांनी आम्हाला कुठेतरी एन्करेजमेंट दिली की नाही आपल्याला सिनेमा कम्प्लीट करायचा आहे आपल्याला खूप अडचणी आल्या आणि खरंच ही संघर्षाची आणि जिद्दीची फिल्म आहे आम्ही सगळ्यांनी टीम वर्क म्हणून आम्ही खरंच खूप कमी ह्याच्यात आमचा सहभाग असेल तेवढा सहभाग गिरीशचा आहे प्रशांतचा आहे गणेशचा आहे आय थिंक आणि डॉक्टरांचा अर्थात आहे सो मनापासनं अगदी मनापासनं तुम्हाला आभार मानतो मी की तुमच्यामुळे खरच मला ही, ही संधी दिली त्याबद्दल खरंच मनापासून आभार थँक्यू गिरीश थँक्यू थँक्यू गिरीश गिरीश सर म्हणत त्याप्रमाणे कार्मिक कनेक्शन जी काही आहेत तर ती निश्चितच कुठेतरी असतील ह्या प्रत्येक जण तुम्ही या या भूमिकेत दिसता आहात त्याच्या मागे कुठेतरी आणि रसिक म्हणून आम्ही वाट पाहतो असतोच की तू वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसशील तर मला वाटतं आतापर्यंतच्या तुझ्या कारकिर्दीची ही अगदी वेगळी भूमिका आहे निश्चितच त्याविषयीची उत्सुकता आमच्या मनामध्ये दीप्ती तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील तू आता त्याच्या लांबीचा उल्लेख झाला पण आम्हाला खोली विषय ऐकायला आवडेल नमस्कार सगळ्यांना माझा खूप दिवसांनी एखादा माझा सिनेमा रिलीज होतो आहे ह्या ह्या फिलिंगने ह्या उत्साहाने आज मी ह्या वर्षी पुन्हा तुमच्या सगळ्यांसमोर आले तू विचारलास प्रश्न की त्याची डेप्थ काय आहे तर मला असं वाटतं की डॉक्टरांची जी कारकीर्द आहे आणि त्याच्यात जितके काही चढ उतार आले असतील एक कुटुंबच असतं ज्याला तुम्ही कमी अधिक प्रमाणात ते सांगू शकता शेअर करू शकता बरं त्यांचं काम इतकं वेगळं इतकं अनोखं होतं की त्यांची पत्नी म्हणून त्यांना खंबीरपणे खरा अर्थ ताठकणेचा काय असू शकतो तर ती एक मोठी डेप्थ देण्याचं काम श्रीमतींचं नेहमीच होतं आणि त्यांचं आहे मला जितका त्यांचा अनुभव किंवा जितका त्यांच्याबद्दल माहिती मिळाली त्याच्यातून हेच सांगू शकते की यांचं यश अर्थात खूप घडतर प्रवासानंतर मिळालं किंवा आपल्याला प्लीज थेरपी मिळते आहे थेअरी मिळते थे आहे पण कुटुंब सांभाळणं कौटुंबिक सगळी आव्हानं स्वीकारणं आणि त्यांना सांगणं की तुम्ही काळजी करू नका तुमचं जे ध्येय आहे ते तुमचं पूर्ण होऊ दे हे, आ, आ, जिद्ध जिद्ध। हे आ, आ, एक संयमी समर्पण केलेलं तसं जिद्द ठेवलेलं त्यांची जिद्द माझी जिद्द हे सांगणारं पण कुठल्याही पद्धतीचा ग्लॅमर किंवा कुठल्याही पद्धतीचं महत्त्व नको आहे अशाही पद्धतीचा एक काय म्हणतो स्टान्स ठेवण्याचा चं हे कॅरेक्टर किंवा हे एक व्यक्तिमत्व आहे आणि मी खूप खूप भाग्यशाली मानते सर मॅम की मला अशा कौटुंबाचा आणि त्यांच्या कारकिर्दीचा आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या कामाचा एक छोटासा भाग होता आला गिरीश सरांनी माझ्या असंख्य प्रश्नांना त्यावेळेला खूप संयमाने उत्तरं दिली आणि जे काही सीन माझ्या पदरी पडले त्यात मी त्या त्यांचं काम त्यांना आवडेल तसं आणि होतं तसं करायचा प्रयत्न केला आहे आणि आय थिंक शब्दात सांगण्यापेक्षा पडद्यावर जेव्हा तुम्ही तेव्हा तेव्हा पाहता तेव्हा त्यांची खोली जास्त लक्षात राहील नक्की म्हणजे हजारो ताटकणा देणाऱ्या व्यक्तीच्या घराचा ताट कळा अशी तुझी व्यक्तिरेखा खरंच आणि सायलेंट सायलेंट आपण म्हणतो की तुम्ही किती जास्त त्यांना uh, कणा देता आहात की तुम्ही पुढे आम्ही सगळं सांगू तेव्हा खूप मोठी गोष्ट आहे खरंच पुढे मग आवाज करत असतात तर निश्चितपणे हा जो एक एक ही प्रेम कहाणी आहे हा एकमेकांच्या सहजीवनाचा एक आदर्श या चित्रपटाच्या निमित्ताने आणि मघाशी उल्लेख झाला तसा आणखी एक जोडप याच्यामध्ये आहे जे आता आपल्याबरोबर नाहीये सुयोग आणि सायली सजीव यांनी त्या भूमिका साकारल्या आहेत शनिशाला तुझ्या भूमिकेविषयी प्रामाणिकपणे मला कल्पना नाहीये तर आम्हाला तोच थोडी कल्पना सो सो मगाशी बोलकर श्रीकांतजींनी सांगितलं की यातली जी दुसरी जी स्टोरी आहे म्हणजे डॉक्टरांचं वैयक्तिक आयुष्य वगळता त्यांच्या केसेस पैकी त्यापैकी एका मध्ये त्या स्टोरीमध्ये माझा सहभाग आहे ज्या एका मुलाबद्दल मगाशी त्या केस पैकी बोललं गेलं त्याचं लग्न ठरलंय आणि अचानक त्याच्यावर असा काही प्रसंग येतो की आता तो कुठेल की नाही जगेल की नाही अशा परिस्थितीत तो येतो त्या मुलाच्या वडिलांचा रोल मी केला आहे आपला हाताशी आलेला तरुण तडफदार अतिशय कर्तृत्व असा मुलगा आता अशा परिस्थितीला पर, आलेल्या एका वडिलांचं हे कॅरेक्टर आहे हा बाप खचून जातो कोलबडून जातो काय होईल काय होणार नाही खूपच इमोशनल आणि इंटेन्स असा ट्रॅक आहे ट्रॅक असं आपण जनरली टेलिव्हिजनच्या भाषेत म्हणतो परंतु या फिल्ममध्ये ते इतक्या सोपर पद्धतीने प्लेस केलेले आहे आणि हे कॅरेक्टर करणं त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी गिरीश मोहिते सारखे डिरेक्टर असले की आम्ही मी फारसे प्रश्न विचारत नाही मी त्यांच्यावर सगळं सोडून देतो आणि गिरीश खूप जुने संबंध आहेत आमचे आणि गिरीश जे आपल्याकडनं करवून घेतात ना तेच फार मजेदार असतं सहज काम होऊन जातं पण इतके इंटेन्स आणि इतके खूपच टेन्शन असणारे असे सगळे सीन्स होते माझ्याबरोबर बरोबर अनुभवाताकमुगे होती सुयोग आणि सायली होत्या पण आमचे हे सीन इतके सुंदर गिरीशने करून घेतले त्यामुळे त्याची जी ग्रॅव्हिटी आहे ती लोकांसमोर मांडली जाईल की तो प्रसंग किती महत्वाचा होता किती अवघड होता आणि त्यातनं त्या माणसाचं त्या मुलाचं आयुष्य कसं सुधारलं ज्याला संपूर्ण त्या जबाबदार अर्थातच डॉक्टर आहे या निमित्तानं डॉक्टरांशी थोडाफार संपर्क आला त्या सिनेमा हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याच्यावर खूप गप्पा मारल्या ते आमच्याबरोबर होते आणि अनेक अने किस्से शूटिंगच्या सगळ्या त्या काळामध्ये कळत होते खूप येत होते त्यानंतर मी पुस्तकही वाचलं आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वावर तयार होत असलेल्या सिनेमाचा आपण एक छोटा भाग आहोत याचा मला कायम अभिमान राहील एवढं मात्र अगदी नक्की सांगू शकतो धन्यवाद आता या अतिशय नाट्यमय सूत्राचा उल्लेख झाला त्याला समांतर आणखीन त्या एक नाट्यमय सूत्र खरंतर सिनेमामध्ये आहे त्यामुळे ही दोन नाट्य एका वेळेस घडतात मी त्याविषयी अधिक सांगत नाही पण सिनेमात नायकच जेव्हा एवढा मोठा महानायक असतो तेव्हा कोणी खलनायक असेल का असा प्रश्न खर तर मनात येऊन जातो पण संजीवजी या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता का कोणी मिलेत आहे काय सिनेमा बद्दल जास्त रिव्हिल करण्यापेक्षा तुम्ही बघाच पण हा आय आय एम देबी <laughs> uh, सरांबद्दल सांगतो सरांनी मला बोलवलं आणि uh, माझं आणि सरांचं चा असंच आहे सरांचा फोन घेतो सरा सरा संजीव आजा संजीव आजाचा <laughs> अॅक्टर कसा हवा असावा ऍक्टर हॅज टू बी लाईक ऍक्टरचं जे स्पाइन आहे ना ज्याच्यामुळे ऍक्टर परफॉर्म करतो ते स्पाइन दॅट इज द डायरेक्टर आणि डिरेक्टर कसा असावा तर सरांसारखा दोन हजार अकरा साली फर्स्ट टाइम मी सर आणि दिप्ती मेट टुगेदर फॉर वन हिंदी सिरियल सब टी व्ही मालिका त्याच्यानंतर दोन हजार अठरा साली सरांनी गुजराती फिल्म डिरेक्ट करताना मला गुजराती फिल्म मध्ये सरांनी गुजराती इंडस्ट्री मधून असताना सुद्धा मराठी सरांनी मला कास्ट केलं त्यात नॅपोटिझम तिथे आहे द इज सर कॉल मी फॉर आउट अँड आउट पॅरल रोल विथ मनोज जोशी सो दॅट वॉज अगेन रोलर रोल एक्सपिरियन्स त्याच्यानंतर सरांबरोबर आता आठ खा सिनेमा करताना सरांची जी रेंज आहे ना दिस इज लाईक एक्स्ट्रीमली वर्सेटायल एक्स्ट्रीमली आहे सरांनी मला सांगितलं दोन दिवस आहे तुझं शूट दिस इज द रोल मी म्हटलं सर यू कॉल मी फॉर पासिंग आय हॅव कम अँड पास अवे बट आय विल बी देअर इन युअर सिनेमा आणि छोटीशी गोष्ट सर श्रीकांत सर माझा आणि तुमचा असा डायरेक्ट काही संबंध नाही बट आय वीड टू टेल दिस लाईफ हॅज कम अ फुल सर्कल दोन हजार पाच साली मी एक सिनेमा केला होता मराठी uh, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे भरत जाधव यांच्या बरोबर mm -hmm. तर दोन हजार सहा साली तो रिलीज झाला त्यात रिव्ह्यू तुमचा होता आणि uh, त्यात आयड पी ए पी एची uh, uh, भूमिका होती जे इंटरव्हल नंतर भरत जाधव यांच्या बरोबर थ्रू आउट असते वॉज लाईक आय वॉज व्हेरी व्हेरी रॉ आणि तेव्हा केलं होतं धिस इज नॉट अबाउट मी दिस इज मोर अबाउट यू सर बिफोर पीपल स्टार्ट थिंगिंग तर त्या रिव्ह्यू मध्ये तुम्ही मेन्शन केलं होतं अबाउट माय पार्ट की पी ए गुप्ता खूप चांगली भूमिका येस डन जस्टिस टू इज रोल असं तुम्ही लिहिलं होतं आणि मग माझे मित्रगण मराठी फिल, फिल्म इंडस्ट्री आणि मराठी थिएटर मधले हे सगळं मला काय काय केलं असं काय केलं श्रीकांत सरांनी तुझ्याबद्दल असं कसं लिहिलं श्रीकांत सर क्वचितच लिहितात चांगलं कोणाबद्दल नाही सॉरी गलती हो आणि त्याच्यानंतर टुडे आय आय केम टू नो नाव लाईक आय प्लेड अ पार्ट रिटर्न In the cinema written by you, it's my honor, sir. Uh, wish uh, the cinema and this team a uh, lot of luck, and I'm sure I'm going to enjoy this. You all are also Thank you.